सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजकाल व्हिडिओखाली बऱ्याच कमेंट असतात की आमच्या आयुष्यात थर्ड पर्सन आहे, म्हणजे काय, नवरा बायकोमध्ये तिसरी व्यक्ती आलेली आहे, नवरा किंवा बायको ह्या तिसऱ्या व्यक्तीबरोबर अफेअर करून बसलेले आहेत. ॲक्च्युली हे पाहायला गेलं तर अतिशय चुकीचं आहे. असे मार्ग निवडू नका ज्याने आपलं स्वतःचं आणि इतरांचं सुद्धा आयुष्य बर्बाद होतं. ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत, ह्या करणं नक्कीच थांबवा. बघा, आता ह्या थर्ड पर्सनला कंटाळलेले जे लोक आहेत, म्हणजे अतिशय त्रास झालेला आहे, आपल्या घरात त्या गोष्टीचा अतिशय त्रास होतो, आपल्याला स्वतःला खूप त्रास होतो, अशा वेळेला ही व्यक्ती आपल्या जीवनातून कायमची निघून जावी. म्हणजे कोणतं थर्ड पार्टी जी आपल्या आयुष्यात आलेली आहे, आपल्या नवरा बायकोच्या आयुष्यात आलेली ही जी तिसरी पार्टी आहे, तिसरी व्यक्ती आहे, ही आपल्या आयुष्यातून कायमची निघून जावी. त्यासाठी आज तुमच्यासाठी एकदम खास असा उपाय आणलेला आहे. हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबर बरेच लोक मला असे कमेंट करतात की असे तुम्ही कोणाला वशमध्ये करण्याचे उपाय सांगत जाऊ नका, परंतु वशीकरण ह्या शब्दाचा तुम्ही अर्थ जाणून घ्या आणि त्यानंतरच मला कमेंट करा. इथून कुठल्याही लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होईल असे कुठलेही व्हिडिओ किंवा उपाय इथे सांगितले जात नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते. आता ज्यांना कुणाला तिसऱ्या व्यक्तीचा अतिशय त्रास आहे त्यांनी उपाय कधी करायचा, हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. ह्या उपायासाठी तुम्हाला एक काचेची बॉटल लागणार आहे, अगदी छोटीशी चालेल, ट्रान्सपरंट. त्यानंतर एक काळ्या रंगाचं पेन लागणार आहे आणि एक पांढऱ्या रंगाचं ज्याला एकही लाईन नसेल असा कागद लागणार आहे. आता जर का तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव माहिती आहे की ती व्यक्ती कोण आहे जी तुमच्या नवरा बायकोंच्या मध्ये येऊन तुम्हाला त्रास देते, त्या व्यक्तीचं तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे काळ्या रंगाच्या पेनाने. आता काळ्याच रंगाच्या पेनाने का, तर बघा, ज्यावेळेला आपण शत्रूचा कुठल्याही उपाय करतो त्यावेळेला काळ्या रंगाच्याच पेनाचा उपाय म्हणजे काळ्या रंगाच्या पेनाचाच वापर करायचा असतो. आणि तिसरी व्यक्ती जी आपल्या आयुष्यात आलेली असते, आपल्या संसारात आलेली असते, ती आपली अर्थातच शत्रू असते. त्यामुळे ह्या व्यक्तीचं नाव तुम्हाला काळ्या रंगाच्या पेनाने त्या कागदावर लिहायचं आहे. आता तुम्ही व्हिज्युअलाइज करायचं आहे की ती व्यक्ती तुमच्या जीवनातून कायमची निघून गेलेली आहे, तुमच्या आयुष्यातून कायमची निघून गेले आणि तुम्ही दोघं संसार हा सुखाने करता, आनंदाने करता, पूर्वीसारखे दिवस पुन्हा आलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही व्हिज्युअलाइज करा. त्यानंतर ही जी बॉटल आहे तुम्ही घेतलेली, त्या बॉटलमध्ये तुम्ही जी काही एक चिठ्ठी तयार केलेली आहे, म्हणजे एक छोट्याशा कागदावर तुम्ही त्या व्यक्तीचं नाव लिहिलं आहे, त्याला फोल्ड करा आणि तो जो कागद आहे तो त्या बॉटलमध्ये टाका. बॉटलमध्ये टाकल्याच्यानंतर ती चिठ्ठी बुडेल इतकं थोडंसं पाणी घ्या आणि नाही बुडली तरी चालेल, पण तो व्यवस्थित पाणी घ्या. पाणी घेतल्याच्यानंतर हे जे आपण जसं औषध हलवतो आणि त्यानंतर पितो त्याच प्रमाणे हे जे तुम्ही बॉटलमध्ये चिठ्ठी टाकले आणि पाणी टाकले ते हलवा. हलवल्याच्या नंतर ही जी बॉटल आहे ही आपल्या घरातल्या फ्रीजरला ठेवा, जिथे आपण बर्फ जमवतो.
तिथे ही बॉटल ठेवून द्या. ही बॉटल तिथेच तुम्हाला 43 दिवस ठेवायची आहे, त्यामुळे ही बॉटल व्यवस्थित भरून ठेवा, नाहीतर अर्धी किंवा एकदमच कमी ठेवली तर ती बॉटल काचेची असल्याकारणाने फुटू शकते, म्हणून व्यवस्थित बॉटल ठेवा, भरून ठेवली तर उत्तमच. तर आता 43 दिवस ही बॉटल तिथेच ठेवायची आहे. त्यानंतर ही बॉटल तुम्हाला बाहेर काढायची आहे. थोडंसं असं पाणी पाणी तयार झालं की हे जे बॉटलमधलं पाणी आणि ती चिठ्ठी आहे आपल्या टॉयलेटमध्ये नेऊन फ्लश आउट करून टाकायचं आहे. बघा, ह्याने काय होईल, तुमच्या आयुष्यातली जी तिसरी व्यक्ती तुम्हाला येऊन त्रास देते, तुम्हाला अगदी नको नकोसं केलेलं आहे, तुमच्या संसारात तिसरी व्यक्ती येऊन बसलेली आहे, ती व्यक्ती नक्कीच दूर होईल. परंतु तुम्हाला सुद्धा काही प्रयत्न करणं गरजेचं आहे. तुम्हाला आजचा विषय कळला असेल, ज्यांना खूप त्रास आहे त्या लोकांनी नक्कीच हा उपाय करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.